नमस्कार मित्र हो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. मित्र हो, कालच्या ब्लॉगमध्ये आपण वार्षिक स्नेहसंमेलनची पूर्वतयारीचा व्हिडिओ पाहिला होता. आजसुद्धा आपण वार्षिक स्नेहसंमेलन पूर्वतयारी म्हणजेच डान्स रिहर्सल असेल, वर्ग सजावट असेल, रांगोळी प्रदर्शन, चित्रकला प्रदर्शन, विविध गुण प्रदर्शन याचा सर्व मी ब्लॉग बनवत आहे. तो तुम्हाला संपूर्ण पुढे मी दाखवतो.
Hello hello hello.
हे पहा, नववीचा वर्ग आहे, वर्ग सजावट दाखवतो. ह्या पहा विद्यार्थिनी, सर्व तयारी बऱ्यापैकी झालेली आहे त्यांची. हे पहा, सर्व तयारी दाखवतो तुम्हाला. अतिशय सुंदर अशी वर्ग सजावट केलेली आहे. पहा बोर्डावरती पण पहा, गेल्या वर्षी सुद्धा या वर्गाचा नंबर एक आला होता, यावर्षी सुद्धा नंबर एक येण्याचा चान्सेस तर आहे. पहा, अतिशय सुंदर वर्ग सजावट केलेली आहे. जबरदस्त काम केलेलं आहे, जबरदस्त मेहनत घेतलेली आहे या नववीच्या विद्यार्थ्यांनी. आणि वर्ग सजावट सुद्धा पहा जबरदस्त केलेली आहे. हे पहा, हे सर्व नववीचे विद्यार्थी आहेत. सेव मी यशदा भोगले, हे पहा यांनी सुद्धा चार्ट बनवलेला आहे. पहा, सर्व तयारी केलेली आहे, जवळपास सर्व काम पूर्ण झालेलं आहे इयत्ता नववी या वर्गाचं. हे पहा, यशदा भोगले ही विद्यार्थिनी आहे, अतिशय सुंदर असे चित्र काढते. हे पहा, सर्व चित्र काढलेले आहेत तिनेच, कलर वगैरे पण करते आहे.
आयुष्य जितके ते जगावे चांगले पाऊले.
हे नववी अचे विद्यार्थी आहेत. हे पहा नववी बचा वर्ग आहे. नववी बच्या वर्गाने सुद्धा अतिशय छान वर्ग सजावट केलेली आहे. पहा विज्ञान विभाग आहे. पहा अतिशय छान असे चार्ट वगैरे बनवलेले आहेत. राज्यशास्त्र विभाग आहे. इकडे गणित विभाग आहे. इकडे मराठी विभाग.
माझा टेस्टर कटर ते जा आणि चिकटपट्टी.
इयत्ता दहावी कचा वर्ग आहे. पहा या वर्गाची सजावट सुद्धा दाखव. पहा दहावी कच्या वर्गाची सजावट पहा, महाराजांचा फोटो पहा. त्यानंतर ही सर्व सजावट सुद्धा पहा. या वर्गामध्ये विज्ञान प्रदर्शन असल्यामुळे हे पहा सायन्सचे चार्ट्स वगैरे सुद्धा लावलेले आहेत. हे पहा विज्ञान प्रदर्शन होणार आहे त्याची तयारी आणि या सर्वसर्वे सायन्सच्या टीचर सौ पेडणेकर मॅडम, हे पहा तयारी सुरू आहे. हे सर्व विद्यार्थी हे पहा चार्ट वगैरे सुद्धा लावतायत. वरती वर्ग सजावटाची तयारी पहा. विज्ञानचे तक्ते सुद्धा तुमचे दाखवले. ते काय विज्ञानचे तक्ते आहेत पहा. हे पहा सर्व विज्ञानचे चार्ट्स आहेत. अतिशय आकर्षक असे चार्ट्स बनवलेले आहेत.
इयत्ता दहावी अ चा वर्ग आहे. या वर्गाची सजावट सुद्धा दाखवतो तुम्हाला. मॅथ्स, इकडे संस्कृत विभाग आहे. समय, अतिशय आकर्षक असं वर्ग सजावट केलेले आहे. इकडं मॅथ्स विभाग आहे. इंग्लिश सेक्शन, त्यानंतर भूगोल, पुढे सायन्स सेक्शन आहे. त्यानंतर हिंदी विभाग, सामाजिक शास्त्र, इतिहास विभाग पहा, सायन्स वन सेक्शन, इकडे मराठी विभाग. त्यानंतर याच वर्गामध्ये रांगोळी प्रदर्शन किंवा रांगोळी स्पर्धा आहे, ते तुम्हाला दाखवतो. पहा, सध्या तयारी सुरू आहे, संपूर्ण झालेली नाही. हे पहा, या दहावी अ च्या विद्यार्थिनी आहेत, तीर्था आणि म्हापसेकर विद्यार्थिनी दोन्हींनी काढलेली रांगोळी. त्यानंतर इथं रांगोळी काढलेली आहे. पहा, राशी हिने काढलेली पहा रांगोळी पूर्ण झालेली नाही, पण खूप छान रांगोळी काढते ती. ही कुबडे विद्यार्थिनी आणि सानिका जाधव यांचे रांगोळीचं काम अर्धवटच आहे, परंतु ते पूर्ण करतील. हे सर्व पाचवीचे विद्यार्थी आहेत, यांनी सुद्धा रांगोळी काढलेली आहे, काम चालू आहे. सहावीची विद्यार्थिनी आहे, तिची रांगोळी पहा. इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आहेत, त्यांची सुद्धा तयारी सुरू आहे रांगोळी प्रदर्शन स्पर्धेसाठी. ही इयत्ता नववीची विद्यार्थिनी हळदिवे पहा, सुंदर रांगोळी काढते, चित्रसुद्धा खूप सुंदर काढते. त्याच्यामध्ये चित्रसुद्धा तिचे भरपूर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो पुढे. यांचं काम आताशी जरा सुरू होत आहे.
या नववीच्या विद्यार्थिनी आहेत, यांची पहा तयारी सुरू आहे. आठवीची विद्यार्थिनी आहे, तिने सुद्धा रांगोळी काढते बघा. पांडुरंगाचे चित्र आहे, रांगोळी आहे. या इयत्ता दहावी बच्या विद्यार्थिनी आहेत सारा आणि मैथिली. पहा रांगोळी पहा, अतिशय सुंदर रांगोळी आहे. या नववीच्या विद्यार्थिनी आहेत, त्यांची सुद्धा तयारी सुरू आहे. ही दहावीची विद्यार्थिनी तळेकर विद्यार्थिनी आहे, हुशार विद्यार्थिनी आहे. पहा या दोघींची रांगोळी आहे. ही दीक्षा, दीक्षा इकडे बघ, रांगोळी त्यांची अशी आहे पहा. सर्व झाल्यानंतर मी परत दाखवेल. हे पहा त्यांचं काम सुरू आहे, पूर्वतयारी सुरू आहे. ही अस्मी वळंजू डान्सर आहे बा. ह्या पहा ह्या अकरावीच्या स्पर्धक आहेत वेदिका आणि नांचो. ह्या दहावीच्या विद्यार्थिनी आहेत, यांची सुद्धा तयारी सुरू आहे पहा. हे पहा खास दाजीपूरवरून आलेली विद्यार्थिनी आहे, हुशार आहे पोरगी. तिने सुद्धा पहा रांगोळी खूप छान काढलेली आहे. आणि ही विद्यार्थिनी सुद्धा हुशार आहे बघा. हे पहा अतिशय सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
तुझंच गाव तुझीच येस, जाव तरी दूर कसर जाव. सावळ नेसू जांभळ हसू, काळीज तरी बी तुझ्याच नाव, तुझंच गाव.
अतिशय सुंदर आणि अतिशय छान अशी चित्र काढलेली आहेत पहा. सर्व विद्यार्थ्यांनीच काढलेली हे सर्व चित्र आहेत. याचा स्पेशल ब्लॉगसुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. तत्पूर्वी हे थोडे थोडेसे दाखवतो. हे पहा अतिशय छान आणि सुंदर चित्र काढलेले आहेत पहा. हे पहा माझंसुद्धा चित्र काढलेलं आहे एका विद्यार्थ्याने. खूप छान छान चित्र काढले. ते पहा सर्व त्यांनी चित्र काढलेले आहेत. अतिशय दर्जेदार चित्र काढतो तो. इयत्ता आठवीचा विद्यार्थी आहे.
शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे आम्ही निळकंठ.
स्पीकर नाही. नाही, मी पतंग उडवीत होते.
इयत्ता नववी कचा वर्ग आहे पहा. वर्गाचे वर्ग सजावट पहा. भूगोलचा नकाशा बनवला आहे, जगाचा नकाशा आहे. अतिशय आकर्षक आणि अतिशय सुंदर असा नकाशा बनवला आहे पहा. त्यानंतर पहा वर्ग सजावट. मराठी विभाग आहे हा. इयत्ता सहावीचा वर्ग आहे पहा. वर्गाने सजावट केलेली दाखवतो. पहा वर्ग सजावट, पहा सर्व वर्ग सजावट. आठवी कचा वर्ग आहे. वर्ग सजावट पहा. रांगोळी सुद्धा छान काढलेली आहे त्यांनी. पहा वर्ग सजावट दाखवतो. आठवी क सुंदर वर्ग सजावट केलेली आहे. आज सायंकाळी स्नेहसंमेलनचा कार्यक्रम आहे, त्यामुळे पहा स्वच्छता सुद्धा सर्व विद्यार्थी करतायत. इयत्ता सातवीचा वर्ग आहे. या वर्गाची वर्ग सजावट दाखवतो बघा. हे पहा इयत्ता सातवी सातवी वर्गाची वर्ग सजावट पहा. सुंदर वर्ग सजावट केलेली आहे या वर्गाने सुद्धा. क्रीडा विभाग आहे पहा.
नंतर गणित विभाग आहे. त्यानंतर विज्ञान विभाग, मराठी विभाग, हा हिंदी विभाग
आठवी ग्राउंडवरचे विद्यार्थी साफसफाई झाली पाहिजे.
आणि इंग्रजी विभाग. इकडे कला विभाग, इतिहास विभाग. सातवी ब वर्गाची वर्ग सजावट पहा. इयत्ता सातवी ब चा वर्ग आहे, वर्ग सजावट. इयत्ता सहावी ब चा वर्ग आहे पहा. या वर्गाची वर्ग सजावट दाखवतो. सुंदर वर्ग सजावट केलेली आहे. या क्लास टीचर पवार मॅडम आहेत. पहा, त्यांच्या माध्यमातून ही वर्ग सजावट झालेली आहे. छोटे छोटे मुलं आहेत पण अतिशय छान वर्ग सजावट केलेली आहे. इयत्ता आठवी ब वर्गाची सजावट पहा. शॉर्ट बट स्वीट अशी त्यांनी वर्ग सजावट केलेली आहे. हा पाचवी अ चा वर्ग आहे. पाचवी अ छोट्या विद्यार्थ्यांचा हा वर्ग आहे. त्यांनी सुद्धा वर्ग सजावट छान केलेली आहे.
ग्राउंडवरची सफाई झाली आहे का सगळ्यांची?
हे पहा वर्ग सजावट, अतिशय छान अशी वर्ग सजावट केलेली आहे या विद्यार्थ्यांनी सुद्धा.
इथं नाळाखाली कचरा आहे तसा आहे, ती कागद सगळे दिसायला चांगलं दिसतं काय ग्राउंडवर? हा कचरा आहे तसा तिथं आहे.
इयत्ता आठवी अच्या इयत्ता आठवी अच्या वर्गाची वर्ग सजावट. हे पहा, इयत्ता आठवी अचा वर्ग आणि वर्गाची वर्ग सजावट दाखवतो तुम्हाला.
इयत्ता आठवी अचा वर्ग, वर्गाची वर्ग सजावट
वंदे मातरमसाठी सगळ्यांनी एका लाईनमध्ये उभा राहिलेलं आहे. वर कोणी जायचं नाहीये. पाचवी चे विद्यार्थी सगळ्यांनी खाली या. पाचवी चे विद्यार्थी सगळ्यांनी खाली या वंदे मातरमसाठी.
पहा, सर्व वर्ग सजावट, सुंदर वर्ग सजावट केलेली आहे. संस्कृत विभाग, हिंदी विभाग, मन शांत ठेवा, भूगोल विभाग, इकडे गणित विभाग. हे पहा मित्रांनो, चित्रसुद्धा अतिशय सुंदर काढलेले आहेत. त्याचासुद्धा मी वेगळा ब्लॉग एक बनवणार आहे, तेही तुम्हाला दाखवेल. हे जरासं स्पीडमध्ये घेतोय, थोडेसे चित्र आहेत, थोड्या चित्राचा मी फोटो व्हिडिओ केलेला आहे. पुढे तुम्हाला सर्व चित्रांचा व्हिडिओ मी दाखवतो पुढच्या ब्लॉगमध्ये. तर भेटूया मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.